एक लाभार्थी जे आहे त्यांनी आम्हाला स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये स्थलांतरित झालेले आहे, त्यामुळे मी आपल्या या योजनेसाठी पात्र होणार नाही. एक आम्हाला जी आलेली आहे त्यांनी स्वतः दिलेलं आहे की आधार कार्ड हे करत असताना मी चुकीचा नंबर त्याच्यामध्ये टाकला. ही ऑक्टोबर महिन्यातली तक्रार आहे. एक दोन तक्रारी आमच्याकडे अशा आलेल्या आहेत की मला आता सरकारी नोकरी लागलेली आहे, त्याच्यामुळे मी या योजनेसाठी पात्र आता होत नाही. त्यामुळे आपण ज्या काही बाबी करत आहोत या कंप्लेंट बेस्ड आहेत, कुठेही सरसकट स्क्रुटिनी ही आपण करणार नाही आहोत, हे मला आपल्या माध्यमातून सर्व माता भगिनींना निश्चितपणाने सांगायचं. ते आम्ही साधारणपणे आज मी आणताना या प्राथमिक स्वरूपात आणलेल्या आहेत, पण या याच्यापैकी डबल ॲप्लिकेशनच्या, स्थलांतरित झालेल्याच्या, उत्पन्नाच्या याच्यामध्ये वाढ झालेल्याच्या साधारणपणे ऐंशी नव्वद टक्के तक्रारी त्या पद्धतीच्या आहेत, म्हणजे ज्या आलेल्या आहेत त्यापैकी. आणि त्याचं आम्ही एक जे काही त्या संदर्भातली योग्य तो विचार करून आम्ही या पाच बाबी आणि या पाच बाबी या आपण जी आरमध्ये नमूद केलेल्या आहेत. कुठेही आपण शासन निर्णयामध्ये बदल करत नाही आहोत. कुठल्याही एका योजनेचा जर आपण लाभ घेत असाल, समजा उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, त्याचा लाभ पंधराशेच आहे, म्हणून त्या पा ज्या पा लाभार्थी आहेत संजय गांधीच्या ह्या आपण लाडक्या बहीणमध्ये घेतलेल्या नाही आहेत. पण नमो शेतकरी जी योजना आहे याचा हजार रुपयाचा लाभ आहे. आपण जी आरमध्येच नमूद केलेला आहे की आपण पंधराशे जो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार, त्याच्यामुळे याच्यात आपण कुठेही जी आरमध्ये आपण बदल करत नाही. दुचाकी आहे, आम्ही जी आरमध्येच नमूद केलेला आहे, पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट्स आम्हाला आलेल्या आहेत, तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन महाराष्ट्र आपण स्क्रुटिनी करतोय. आपण कुठेही विदाऊट कंप्लेंट आम्ही स्क्रुटिनी इनिशिएट करत नाही आहोत. त्याच्यामुळे मी स्पेसिफाय केलेलं आहे की या पाच बाबी इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, अडीच लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाही आहेत. जर दुचाकीच्या वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाही आहेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाही आहेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाही आहेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून दिलेली आहे तर ते पात्र नाहीत. पण याच पाच बाबींवर आपण पॅन महाराष्ट्र जी आहे ती आपण त्या संदर्भातली योग्य ती पावलं उचलत आहोत.
ताई, सा साधारण अनालिटिकल जर बघायला गेलं तर आपण तक्रारी किंवा आपल्या स्थानिक प्रशासनाच्या देखील लक्षात आलेलं आहे की काही अ, म्हणजे पात्रधारक नसतानाही काही लोकांच्या खात्यात पैसे जात आहे. याची आकडेवारी, टक्केवारी किती आहे? साधारण किती टक्के महिलांना यातनं वगळलं जाईल असं वाटतंय आज प्राथमिकरित्या, अ, जेणेकरून सरकारचा निधी देखील वाचेल? अ,
नाही, विषय याच्यामध्ये सरकारचा निधी वाचवणं नाहीये, कारण आम्ही सुरुवातीच्या कालावधीपासूनच अडीच कोटी लाभार्थी आपले असतील हे आम्ही विभाग म्हणून सुद्धा धरून चाललेलो होतो. जेव्हा बजेटची सुद्धा घोषणा झाली त्याच्यानंतर सुद्धा अडीच कोटी लाभार्थी हे साधारणपणे रफली मॅक्सिमम असतील हा एक त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे पैसे वाचवणं किंवा निधी वाचवणं हा विषय नाहीये. याच्यामध्ये ज्या काही कंप्लेंट्स मधल्या कालावधीमध्ये आला आणि त्या फक्त स्थानिक प्रशासन किंवा तिथल्या यांच्याकडून आल्या नाहीत, तर वेगवेगळ्या माध्यमांकडून सुद्धा त्या आमच्याकडे येत होत्या. कारण बरेचसे माध्यमं सुद्धा आम्हाला हे करायची की अशा काही स्थानिक पातळीवर आम्ही मीडियामध्ये ज्या वेळेला आम्ही चर्चा करत असतो त्यावेळेला अशा पद्धतीची जी रियालिटी, तर त्यानुसार आपण जात आहोत. याच्यामध्ये कुठेही पैसे वाचवणं किंवा या सगळ्या बाबींचं हे नाहीये.
पण किती पर्सेंट असेल?
आम्ही आतापर्यंत
लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची तपासणी सुरू झाली असून सरकारने कडक निकष लागू केले आहेत. या योजनेअंतर्गत फक्त गरजू आणि पात्र लाभार्थ्यांनाच फायदा मिळावा यासाठी हे नियम लागू करण्यात आले आहेत. सरकारने स्पष्ट केले आहे की ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आली होती. मात्र अलीकडच्या काळात काही गैरप्रकार उघड झाल्याने सरकारने अर्ज तपासणीची प्रक्रिया सुरू केली आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की जर अर्जदारांकडे चार चाकी वाहन असेल तर ती व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. योजनेचा लाभ फक्त त्या अर्जदारांना मिळणार आहे ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे. अर्ज प्रक्रिया सुलभ ठेवण्यासाठी सरकारने कडक नियम लागू केले आहेत. तपासणी प्रक्रियेत अर्जदारांची माहिती अत्यंत बारकाईने पडताळली जात आहे. उदाहरणार्थ, आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यातील नाव जुळत नसल्यास ती विसंगती दुरुस्त केली जाईल. तसेच परिवहन विभागाच्या मदतीने वाहन मालकीची सखोल तपासणी केली जात आहे. मंत्री महोदयांनी यासंबंधी महत्त्वाचे विधान केले आहे. त्यांच्यानुसार छाननी प्रक्रिया केवळ गरजू लाभार्थ्यांना मदत देण्यासाठी आहे. यात कोणत्याही प्रकारे मूळ योजनेचे निकष बदललेले नाहीत. योजनेच्या अर्ज तपासणीसाठी सरकार ई केवायसी पद्धतीचा अवलंब करणार आहे. केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाल्यानंतर ही प्रक्रिया अधिक गतीने राबवली जाणार आहे. यामुळे अर्जदारांची माहिती डिजिटल स्वरूपात पडताळली जाईल, जे योजना अधिक पारदर्शक बनवेल. अर्ज प्रक्रियेत काही अडचणी येऊ शकतात, जसे की माहिती विसंगतीमुळे अर्ज रद्द होण्याचा धोका. पण सरकारने अर्जदारांना सुधारणा करण्याची संधी देण्याचे आश्वासन दिले आहे. अखेरीस लाडकी बहीण योजना ही गरजू महिलांसाठीच आहे आणि सरकारचे पाऊल हे अपात्र लाभार्थ्यांना रोखण्यासाठी आहे. या निर्णयामुळे योजना अधिक विश्वासार्ह होईल आणि ती खऱ्या अर्थाने गरजू महिलांपर्यंत पोहोचेल. लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची तपासणी सुरू झाली असून सरकारने कडक निकष लागू केले आहेत. या योजनेंतर्गत फक्त गरजू आणि पात्र लाभार्थ्यांनाच फायदा मिळावा यासाठी हे नियम लागू करण्यात आले आहेत. सरकारने स्पष्ट केले आहे की अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा अधिक असल्यास तो अर्ज नाकारला जाईल.
त्याचप्रमाणे जर अर्जदाराकडे चार चाकी वाहन असल्यास तोही अर्ज रद्द केला जाणार आहे. दोन अर्ज करणाऱ्यांच्या बाबतीत फक्त एक अर्ज ग्राह्य धरला जाईल. अर्जदारांची माहिती सखोलपणे तपासण्यासाठी आधार कार्ड, बँक खाते आणि परिवहन विभागाच्या डेटाचा उपयोग केला जात आहे. आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यावरील नाव यामध्ये विसंगती आढळल्यास ती दुरुस्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे. योजनेतील ई केवायसी प्रक्रियेसाठी केंद्र सरकारकडून मंजुरी मिळाल्यानंतर अधिक वेगाने काम होईल. सरकारने योजनेतील मूळ अटी व नियम बदलले नसल्याचे मंत्री महोदयांनी स्पष्ट केले आहे. त्यांचा उद्देश फक्त अपात्र अर्जदारांना रोखून गरजू महिलांपर्यंत योजना पोहोचवणे हा आहे. तपासणी प्रक्रिया पारदर्शक आणि काटेकोर ठेवली जाणार असून यामुळे लाभार्थ्यांच्या पात्रतेबाबत कोणताही संशय उरणार नाही. शासनाने दिलेल्या माहितीनुसार योजनेतील निकषांमध्ये कोणतेही बदल होत नाहीत, परंतु अर्जदारांची पात्रता सुनिश्चित करण्यासाठी कडक छाननी केली जात आहे. यासाठी अर्जदारांनी आपले सर्व तपशील अचूक भरावे आणि जर विसंगती असेल तर ती त्वरित दुरुस्त करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. या निर्णयामुळे लाडकी बहीण योजना अधिक पारदर्शक होईल आणि खऱ्या गरजू महिलांना आर्थिक मदत मिळेल, असा सरकारचा विश्वास आहे. अर्ज प्रक्रिया आणि तपासणीमध्ये काही वेळ जाऊ शकतो, परंतु सरकार यावर वेगाने काम करत आहे. या निर्णयामुळे योजना अधिक प्रभावीपणे कार्यान्वित होईल आणि योग्य लाभार्थींच्या हक्काचे रक्षण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.